नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. thakabai नावाचा नवीन चित्रपट येऊ थटला आहे आणि चित्रपटाचं पहिलं पाऊल म्हणजे चित्रपटाचं अनाऊन्समेंट झाले आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक माझ्यासोबत आहे, युविन माझ्यासोबत आहेत. कसं आहात तुम्ही?
मी बरं आहे नितीन, तू कसा आहेस मला सांग.
आम्ही सुद्धा मस्त.
आणि तुला पोस्टर कसं वाटलं ते सांग.
खरंच खूप सुंदर पोस्टर आहे.
तुला काय वाटतंय पोस्टर पाहून?
पोस्टर एकतर एक पहिली फिलिंग येते, एकतर हा हॉरर आणि जंगलामधला चित्रपट आहे, थ्रिल आहे काहीतरी.
थ्रिल आहे काहीतरी.
त्यातल्या त्यात मोठ्या पोस्टरमध्ये वाघाचे डोळे दिसत आहेत, म्हणजे त्या रिलेटेड वाघाच्या रिलेटेड काहीतरी असणार आहे, एवढं तरी नक्कीच आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मी मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की ह्या चित्रपटामध्ये दोन वेगवेगळ्या धाटणीचे कलाकार, शुभांकर वेगळा आणि हेमल, दोघं पण वेगवेगळेच आहेत, नाही केलंय, काय सांगाल या दोन कास्टबद्दल?
आणि दोघांनी याच्या अगोदर काम नाही केलेलं आहे सोबत. हो. कास्टबद्दल बोलायचं म्हणजे हेमल तर माझी खूप चांगली मैत्रीण आहे पहिलं, कारण she was the first person in Marathi industry की मी तिच्याशी बोललो आणि मला वाईब खूप मॅच झाली तिची आणि मी म्हटलं की या फिल्ममध्ये तीच असणार.
हां,
खूप जवळची आहे ती, मला हेल्प पण करते काही थ्रू आउट, म्हणजे काही कॉन्टॅक्ट्स म्हणा किंवा कुठलेही काही म्हणजे स्टोरीबद्दल काही आपण बोलतो तेव्हा ती खूप चांगली क्रिटिक म्हणजे क्रिएटिव्हली मला आयडियाज देत असते आणि ती चांगली फ्रेंड आहे माझी. आणि शुभांकरबद्दल बोलायचं म्हणजे बेसिकली शुभांकरला मी इमॅजिन नव्हतं केलं या कॅरेक्टरमध्ये, कधीच नव्हतं केलं.
येस, ओके ओके, हां,
जेव्हा मी ते स्टोरी लिहित होतो तेव्हा, म्हणजे राईट करत होतो, मी वेगळ्या ॲक्टर्सला इमॅजिन केलं होतं. पण मी कागर बघितली, माझी बहीण शुभांकरची खूप फॅन आहे, तिने मला सांगितलं की तू एकदा कागर बघ आणि शुभांकरला बघ.
हां,
त्याच्यानंतर मी थिएटरमध्ये वेड बघायला गेलो, रितेश दादाची फिल्म, आणि वेडमध्ये मी शुभांकरला बघितलं. मी म्हटलं Shubhankar can play that character आणि मी त्याला मग लुक टेस्ट करून बघितलं, लुक टेस्टमध्ये फिट बसला आणि हा आज तुमच्यासमोर आहे. आणि बाय the way शुभांकरचे तीन ते चार लुक्स आहेत माझ्या फिल्ममध्ये, this is one of them.
क्या बात है, क्या बात क्या बात है.
हो,
नक्की. म्हणजे जसं आपला पोस्टर लॉन्च झाला आता, तेव्हा तुम्ही बोललात की जेव्हा प्रोड्युसरला तुम्ही स्टोरी सांगितली तेव्हा ते आधी ओ टी टीसाठी तयार होत होते, त्याच्यानंतर हां, तर जेव्हा हां,
मी शॉर्ट फिल्म म्हणून डिसाईड केलं होतं because as a as a काय होतं ना, as a first time film maker you always start with a short film, right?
हो, अगदीच अगदीच,
आणि मी इन बिटवीन दोन हजार म्हणजे लॉकडाऊन संपल्यानंतर मी हिंदी फिल्म्समध्ये as an associate director, associate writer काम केलेलं आहे. मराठीमध्ये माझा पहिला अनुभव होता आणि माझी पहिली फीचर फिल्म आहे, कुठलीही असो, हिंदी असो मराठी असो, मला असं वाटायचं की बाबा माझी पहिली फिल्म मराठीत असायला पाहिजे, मराठी क्राऊडसाठी असायला पाहिजे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामुळे मग मी ती प हे केलं आहे. मी
जसं तुम्ही बोललात की हा चित्रपट ताडोबा बेस असणार आहे, ताडोबा रिझर्वमध्ये चित्रपट पूर्ण शूट होणार आहे, कारण का तिकडचं वातावरण, तिकडचं सगळं क्लायमेट हा वेगळाच असतो, एकदम वेगळं डिफरंट असतो.
संपूर्ण डिफरंट आहे मुंबईपासून. हो
काय सांगाल त्या तिकडच्या एक्सपिरियन्सबद्दल, कारण का ऑलरेडी तिकडची रेकी वगैरे सुद्धा झाली असेल चित्रपटासाठी?
झाली, मी तिथलाच आहे, मी ताडोब्याचाच आहे.
क्या बात है,
ताडोबा इन the sense माझ्या गाव, माझ्या घरापासून ताडोबा बारा किलोमीटर आहे.
हां,
आणि त्याच्यातले त्यात एक मेन फॅक्ट म्हणजे माझे पप्पा स्वतः फॉरेस्ट ऑफिसर होते आणि त्याच्यामुळेच हा सब्जेक्ट आलेला आहे.
क्या बात है,
आणि हा मला वाटते मुंबई, नाशिक, पुणे इकडचे जे लोक आहेत त्यांना मला वाटते हा नवीन वाटेल, thakabai काय आहे, लोक विचार करतील काय कुठे एखादी व्यक्ती आहे की काय आहे, ती व्यक्ती नाही आहे, ते काहीतरी वेगळं आहे, ते तुम्हाला फिल्ममध्ये बघेल.
हां,
आता तर आपण अनाऊन्समेंट करतोय, हळूहळू सगळ्या गोष्टी रिव्हील करू आम्ही.
म्हणजे एवढं आहे, युवीने अजूनपर्यंत सांगितलं नाही thakabai काय आहे ते, तो डायरेक्ट बोलतो की जेव्हा चित्रपट येईल तेव्हाच तुम्हाला कळेल. युविन, हा तुझा पहिलाच पाऊल आहे आणि मराठीमधला पहिला चित्रपट आहे, त्यासाठी तुझं खूप अभिनंदन आणि thank you, हा एक नवीन वेगळा चित्रपट आमच्यासाठी घेऊन आलास त्याबद्दल.
मला खात्री आहे लोकांना काहीतरी आपण मराठीमध्ये नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. मला माहिती नाही मी कितीपर्यंत सफल होणार, पण ह्या प्रकारचे चित्रपट मी लोकांना वाढवी आल- येऊन गेली, सस्पेन्स थ्रिलर आणि माझा फेवरेट जॉनर आहे, त्याच्यामुळे मी जास्त त्याच्यावर काम करतो.
हो हो हो
आणि मी लोकांना मला असं वाटते डिसअपॉइंट कुठेच नाही करणार, मला असं वाटते स्टोरी वाईज, कारण जितके पण लोक माझ्याशी जोडत आहेत ते फक्त स्टोरीमुळे जोडत आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि काहीतरी आपण नेव नवीन करतो आपल्या व्यक्ती आपल्या आपल्या मराठी सिनेमाला पण थोडंसं अप करण्याचं.
हो हो
By the way already up होतं आहे, काय बाय पण भारी देवा झालं, वेळ झाली, चांगले चांगले चित्रपट येतच आहेत, त्याच्यामध्ये हा एक असू शकते, मला असं वाटते बेंचमार्क सेट करेल.
हो हो नक्की नक्की नक्कीच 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 नक्कीच.
हो
तोपर्यंत आपण प्रमोशनच्या निमित्त खूप साऱ्या गप्पा मारू, पुढे सुद्धा भेटत राहू.
हो, मला स्पेशल thank करायचं आहे नितीन तुझं आणि मराठी धमालचं, कारण यार आज पाऊस खूप आहे मुंबईमध्ये आणि मला मला वाटलं की मीडिया वगैरे काही येणार नाही, मी स्वतःच लेट पोहोचलो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे आले, खूप खूप धन्यवाद Marathi Dhamaal.
हां, हो, भयंकर.
आणि तुमच्या प्रेक्षकांना पण धन्यवाद तुमचं की तुम्ही आम्हाला बघताय. आणि हा नितीन, नितीनशी माझं पहिलं इंटरेक्शन आहे, अपेक्षा करतो की आयुष्यामध्ये खूप खूप सारे इंटरेक्शन होतील.
नक्की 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 नक्कीच. तोपर्यंत all the very best.
Thank you, thank you so much Nitin, thank you.